Jogeshwari पूर्व येथे घडलेल्या भीषण अपघातात 22 वर्षीय संस्कृती अनिल अमिन या तरुणीचा मृत्यू झाला. सकाळी कामावर जात असताना घरासमोरील बांधकाम साईटवरून पडलेल्या सिमेंट ब्लॉकमुळे तिचा जागीच मृत्यू झाला. संस्कृती ही RBL bank Goregaon येथे कार्यरत होती. ती सकाळी 9:30च्या सुमारास घराबाहेर पडली आणि क्षणातच घरासमोरील श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या साईटवरून सिमेंट ब्लॉक खाली पडला. तिच्या डोक्यावर गंभीर मार लागून ती कोसळली आहे. तिला तात्काळ ट्रामा केअर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, पण डॉक्टरांनी दाखल करण्यापूर्वीच तिला मृत घोषित केलं. ही घटना समोर येताच परिसरात संतापाची लाट पसरली आहे. नागरिकांचा आरोप आहे की बांधकाम साईटवर सुरक्षा उपाययोजना पूर्णपणे दुर्लक्षित आहेत. जवळपास रोजच वरून साहित्य खाली पडतं, कोणी काही विचारलं तरी लक्ष दिलं जात नाहीये. आता एका निष्पाप मुलीचा जीव गेलाय, याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक आता विचारत आहेत. सर्वात धक्कादायक म्हणजे जोगेश्वरीत अशा प्रकारची ही पहिली घटना नाहीये, तर 3 दिवसांपूर्वीच देवभूमी परिसरातही बांधकामस्थळी झालेल्या अपघातात एक व्यक्ती जखमी झाली होती. सतत होणाऱ्या या घटनांमुळे लोक विचारतायत, जोगेश्वरीतील मृत्यू सत्र मालिका थांबणार कधी? स्थानिकांनी श्रद्धा कन्स्ट्रक्शनवर तात्काळ चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नियम आहेत पण पालन नाही. जबाबदारांना शिक्षा न झाल्यास अशा घटना पुन्हा घडत राहतील, असे नागरिक म्हणत आहेत. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला असून अधिकृतरित्या बिल्डरकडून अद्याप प्रतिसाद आलेला नाहीये. संस्कृतीच्या निधनाने एक गंभीर प्रश्न पुन्हा पुढे आलाय. शहर उंचावतंय, पण सुरक्षितता कुठे हरवली आहे?